श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण ताटावर वाढलेलं आहे मस्त निंबाचं जुनं लोणचं. त्याच्यानंतर आपण वाढलेली आहे आजची स्टार रेसिपी, ती म्हणजे साबुदाण्याची उसळ. मस्त शेंगदाणे आणि शेंगदाण्याचं कूट आणि बटाटे, उकडलेले बटाणे, मिरच्या घालून आपण केलेली आहे. नवरात्र सुरू आहेत, सुरू झालेले आहेत मैत्रिणींनो, म्हणून ही रेसिपी खास तुमच्यासाठी आणलेली आहे. सोबतच आपण त्याच्यासोबत दही पण घेणार आहोत चवीला आणि या साबुदाणा आपण कसा केला ती रेसिपी आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी काही पूर्वतयारी आहे ती देखील सांगते मी. आपल्याला 1 ते 1.5 वाटी साबुदाणा रात्री भिजू घालायचा आहे. त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहे, ते छान भाजून घ्यायचे, त्याचे टरफलं काढून त्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे आणि बटाटे देखील उकळून घ्यायचे आहे. ही आपली पूर्वतयारी आहे. त्यानंतर आपली ही कृती, त्याच्यामध्ये आपण कढई घेतली होती, तेल घातलेलं आहे, जिरं आणि मिरच्या घातलेल्या आहेत, ते तर तुम्ही बघितलंच बघितलं. मिरच्या आपण भरपूर घातलेल्या आहेत, मस्त तिखटदार असं चमचमीत होणारा हा साबुदाणा आहे. मिरच्या झाल्या, आपण छान जे बटाटे उकडलेले होते त्याचे छान कापं करून घेतले आणि ते पण आपण तेलामध्ये घातलेले आहे जिरं आणि मिरच्यांसोबत. याला थोडंसं आपण बटाट्यांना आपण फ्राय करून घेऊया आणि ते झाले की आपण आपला हिरो घालूया त्याच्यामध्ये, म्हणजे साबुदाणा. अशा प्रकारे बघा साबुदाणा किती छान फुललेला आहे की नाही. आणि साबुदाणा घातला की आपण त्याच्यामध्ये दाण्याचा कूट देखील घालूया आणि याला छान मिक्स करून घेऊया. आणि सोबतच बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. पूर्ण सारण एकजीव व्हायला हवं. साबुदाणा तर खूप जास्त झटपट होणारी ही रेसिपी आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मस्त चवीनुसार मीठ घातलेलं आहे. थोडी आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा साखर घालायची आहे आणि मिरपूड देखील घालायची आहे. मिरपूड घातली की त्याची चव खूप छान वाढते, तुम्ही पण ही घालून बघा. कोणी कोणी तिखट देखील घालतात, मिरच्या घालण्याऐवजी तिखट देखील घालतात. अशा प्रकारे मिरपूड घातली की त्याची आणखी एक चव वाढते आणि आपल्याला हा एक छान परतून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे निंबूचा रस देखील आणि त्याने आणखी मस्त चव वाढणार आहे. हा आपल्याला पुन्हा एकजीव करून घ्यायचा आहे आणि आपल्याला याची 2 ते 3 मिनटं वाफ येऊ द्यायची आहे. वाफ आली रे आली की आपला हा साबुदाणा रेडी आहे. अशी ही साबुदाण्याची झटपट रेसिपी आहे, ती तुम्ही करून बघा. नवरात्रीचे उपवास सुरू आहे, जर तुम्हाला घाई असेल तर आदल्या रात्रीच आपण शेंगदाणे आणि किंवा आलू उकळून बटाटे उकळून ठेवू शकतो आणि साबुदाणा भिजवू शकतो आणि दुसऱ्या दिवशी करायला मोकळे. ऑफिसला जाणाऱ्या तुम्ही असाल तर तुम्ही ही रेसिपी करू शकता. उपासात किंवा उपास नसताना देखील ही मस्त हेल्दी रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे आणि सर्वांना आवडते देखील. लहानापासून मोठ्यांपर्यंत ही रेसिपी आवडीची आहे. कशी वाटली ही रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. साबुदाणा झाला रे झाला तो आपण वाढून पण घेतलेला आहे आणि मस्त रेसिपी, झटपट आहे, अप्रतिम आहे. तुम्ही पण करून बघा, नक्की नक्की करून बघा आणि आम्हाला कळवा देखील. चला, या व्हिडिओचं एंड इथेच करते. श्री स्वामी समर्थ.